समर्थन नसल्याचं Babanrao Taywade यांनी स्पष्ट केलंय. मी माझं मत अभ्यासातून मांडलेलं आहे, त्यामुळे सत्तावन्न लाख नोंदी असल्याचा जो दावा केला जातोय त्याला आमचं समर्थन नाही, असं राष्ट्रीय obc महासंघाचे Babanrao Taywade यांनी म्हटलंय. त्यामुळे भुजबळांच्या भूमिकेला आता obc नेत्यांचाच विरोध असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. आणि या संदर्भात तायवाडेंशी बातचीत केलेली आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांनी.
मराठ्यांसाठी काढण्यात आलेल्या जी आर बद्दल जे आहे chhaganbhujbal यांनी भूमिका घेतलेली आहे आणि त्यांनी हा जो सगळे सोयरेचा जी आर आहे जो सव्वीस जानेवारीला काढण्यात आला तो तो रद्द करण्यात यावी, obc संघटनांनी एकत्र यावं आणि या झुंजशाही विरोधात लढा द्यावा असंही त्यांनी म्हटलं आहे. यासोबतच त्यांनी एकशे सत्तर जे आहे obc चे पदाधिकारी या त्यांच्यासोबत असल्याचा दावा केलेला आहे. आपल्यासोबत राष्ट्रीय obc महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष Babanrao Taywade सर आहे, त्यांची या सगळ्या संदर्भात काय भूमिका आहे जाणून घेऊ. सर, काय सांगाल?
की आपल्या संपूर्ण देशामध्ये पितृसत्ताक पद्धतीचा वापर केला जात असल्यामुळे आईकडील याचा समावेश होऊ शकत नाही आणि या जी आरमध्ये तसा संबंध शब्दप्रयोगाचा वापर नाही. आणि म्हणून आपण जर अभ्यास केला तर लक्षात येते कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाही. जी सगेसोयऱ्याची भाषा यांनी करण्याचा प्रयत्न केला, वडिलाकडील नातेवाईक म्हणजे सगेसोयरे असा त्या राजपत्रामध्ये उल्लेख मला दिसून येतो.
पण काल छगन भुजबळांनी भूमिका मांडताना असं स्पष्ट केलंय की मी या सगळ्याचा अभ्यास केला, चिंतन मनन केलं आणि त्यानंतर बोलतोय, यामध्ये वाटेकरी वाढत आहे असा त्यांचा दावा आहे.
मला तरी वाटत नाही कुठल्याही प्रकारचे वाटेकरी वाढतं, कारण मी तुम्हाला सांगितलं कालसुद्धा की जे काही चौपन्न लाख सत्तावन्न लाख सांगतात आहे त्या नोंदी जुन्याच नोंदी आहे, जुनेच प्रमाणपत्र दिल्या गेलेलं आहे. Zero point zero one percent या नवीन नोंदी सापडल्या असतील असं जर आपण गृहीत धरलं तर ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना प्रमाणपत्र देण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. आणि मग आता तुम्हाला इथे दिसून येते की चौपन्न लाखापैकी सत्तावन्न लाख एकेच्यापैकी अडतीस लाख सत्त्याण्णव हजार लोकांना ते म्हणजे बाकीचे रिपिटेशन आहे, कारण हे जे सत्तावन्न लाखाचा अठ्ठावन्न लाखाचा आकडा सांगतात हा तेरा कागदपत्रामध्ये सापडलेला आहे.
तुम्ही रस्त्यावर उतरत नाहीये, मात्र तुम्हाला असं जर वाटलं तर तुम्ही chhaganbhujbal सर भविष्यात रस्त्यावर उतराल?
नक्कीच ना, आम्ही केवळ ज्या दिवशी आम्हाला वाटेल की obc समाजावरती अन्याय होतो आहे, मी वारंवार सांगतो आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहोत. ज्या दिवशी आम्हाला असं वाटेल की obc समाजावर अन्याय होतो आहे त्या दिवशी राष्ट्रीय obc महासंघ पूर्ण ताकदीने रस्त्यावरती उतरेल.
छगन भुजबळांनी असंही म्हटलं की शिंदे समिती हे असंवैधानिक आहे, तुम्हाला काय वाटतं?
ते स्वतः मंत्रिमंडळाचे एक सदस्य आहे, संविधानिक आहे की असंविधानिक आहे ते सरकारने आतापर्यंत आपण असंविधानिक नाही म्हटलं, एवढ्या दिवसापासून काम करून राहिलं आणि आज आपण म्हणू की असंविधानिक आहे. मग ज्या दिवशी शिंदे समितीची गठन झालं होतं त्या दिवशी ऑब्जेक्शन घेऊन ती समिती रद्द करण्यास सरकारकडे मागणी करायला पाहिजे होती. आज आपण सर्व होऊन गेलं, जाहीर शासन निर्णय निघाल्या, नोंदी बाहेर, आणि आज आपण एवढ्या दिवसानंतर म्हणू असं आहे की मी शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारा एक माणूस आहे आणि त्याच्यामुळे मी अभ्यासाअंती करतो की अशा प्रकारचं वक्तव्य मी तरी करणार नाही.
नक्की छगन भुजबळांच्या भूमिकेला माझं समर्थन नाही, कारण त्यांची जी भूमिका आहे त्यांना काय समजलं ते वेगळं आहे. मात्र ज्या दिवशी असं वाटेल का सरकारवर अन्याय होईल त्या दिवशी आम्ही सुद्धा या सगळ्या संदर्भात जो आहे रस्त्यावर उतरू. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह Parag Dobale, Saam T V news, Nagpur.